गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
शक्तीपीठ महामार्ग हा आपल्या मतदारसंघातून जावा अशी मागणी करत चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी आज या मार्गाच्या समर्थनार्थ भव्य असा मोर्चा काढत प्रांताधिकारी यांना निवेदन.
शक्तीपीठ महामार्ग हा झालाच पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत हा शक्तीपीठ महामार्ग होणारच. माननीय आमचे नेते शिवाजीराव पाटील परवा विधानसभेच्या सभागृहात सांगितलेले आहेत, देवेंद्र फडणवीसाला किंवा कोल्हापुरात जर विरोधात असेल, गडहिंग्लज, चंदगड, आजरा ह्या भागातून तुम्ही शक्तीपीठ महामार्ग न्या, आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे. त्यामुळं गडहिंग्लज, आजरा, चंदगड ह्या भागातल्या शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आज हजारोच्या संख्येने स्वतः सातबारा घेऊन लोक इथं आज उपस्थित राहिलेले आहेत. ते
शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
शेतकऱ्यांच्या जमिनी जरी गेल्या, कुठल्याही विकास होत असताना गडहिंग्लजची एम I D C झाली, शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊनच झाल्या. आज त्यांचे जे मोठमोठे कॉलेज उभे आहेत, शंभर दोन दोनशे एकर जमिनी घेतलेत, त्या कुठल्या आलेत? शेतकऱ्यांच्याच घेतलेत, पण त्यांनी स्वतःचा फायदा केलाय. पण आज सांगतो तुम्हाला मॅडम, हा गडहिंग्लज संकेश्वर बांदा जो हायवे होणार होता ह्याला देखील त्यावेळेला विरोध झाला. त्यावेळेला दहा लाख रुपये एकरी हे शेतकऱ्यांचा दर होता शेताचा, आज एक कोटी रुपये एकरी दर आहे ह्या शेताचा. ह्या जो गोवा टू संकेश्वर रस्ता आहे, एक कोटी रुपये दर आहे. आणि हजारो युवक आज आपल्या शेतात हॉटेल काढलेत, धाबा व्यवसाय करायलेत, वेगवेगळा उद्योग करायलेत, रोजगाराला संधी मिळाले. त्यामुळं शेतकऱ्यांचाही फायदा होणारच आहे, त्याचबरोबर युवकांना रोजगार मिळणार आहे. आणि कोल्हापूरची अंबाबाई ही साडेतीन पीठातली एक शक्तीपीठ असल्यामुळं कोल्हापूर मार्गे जाणं हे फार गरजेचं आहे आणि त्यासाठी आमचा पाठिंबा आहे.
कोल्हापूरमधनं जाणं गरजेचं आहे म्हणताय, तर हे जे आता शेतकरी आले ते फक्त चंदगडचे आहेत की करवीर आणि कागलचे पण आहेत?
गडहिंग्लज, आजरा, चंदगडचेच आहेत फक्त.
म्हणजे शक्तीपीठ संदर्भात किती शक्तीपीठ दाखवले?
काल कोल्हापूरला राजेश खीर साहेब साहेब असतील, अमल महाडिक असतील, मुन्ना महाडिक साहेब असतील, त्यांनी देखील बऱ्याच लोकांचा काल बैठक घेतली. हजारो शेतकरी तिथं देखील काल मुन्ना महाडिकांच्याकडे, राजेश क्षीरसागरांच्याकडे आपले सातबारा दिलेले आहेत. विरोध करणारे हे कायम विरोधच करतात. महाविकास आघाडीचे लोक आहेत, आयुष्यभर विरोधच करतात.
तुमचे भाजपचेही काही कार्यकर्ते त्याच्यामध्ये सामील आहेत? विरोधार्थ विरोधार्थ
भाजपचे नव्हे, भाजपचे कोणी विरोधात गेलेले नाही. जे गेले ते भाजप सोडून गेले असतील.
भाजप सोडून गेले असतील, पण भाजप म्हणून जे आहेत ते कोणी गेलेले नाही.
किती पदरी होणार आहे दादा हा महामार्ग?
हा हा सहा पदरी होणार आहे.
किती पदरी हा महामार्ग होणार आहे? साब
शक्तीपीठ महामार्गाची मागणी चंदगड विधानसभाचे आमदार आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब यांनी केलेली आहे. खऱ्या अर्थानं चंदगड विधानसभा मतदारसंघाचा विकास व्हावा आणि चंदगड तालुक्यामध्ये रोजगार निर्मिती व्हावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. शक्तीपीठ महामार्ग ज्या ठिकाणाहून जाणार आहे त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची सुपीक जमीन नाही. त्या जमिनीचा जो मोबदला शेतकऱ्यांना मिळणार आहे तो सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं मोबदला मिळेल. त्या प्रमाणात
चंदगडमधून साहेब कुठून कुठून जाणार आहे?
साहेबांनी मागणी केल्याप्रमाणे मुदाळ तिट्टा, गारगोटी, गारगोटीहून आजरा या ठिकाणी हा शक्तीपीठ महामार्ग येईल. तिथून आजऱ्यातून चितळे, इब्राहिमपूर, शिरगाव आणि त्यानंतर नागनवाडी, नागनवाडीतून आसगाव, कोकरे आणि त्या ठिकाणी त्या तिथून इसापूर मार्गे पारगडला आणि पारगडवरून गोव्याला हा मार्ग जाणार आहे. आणि त्यामुळं फार मोठं
साहेब, गोव्याला जायला तीन मा- मार्ग आहेत आता ऑलरेडी, याची गरज आहे असं तुम्हाला वाटतंय काय?
शक्तीपीठ महामार्ग केल्यामुळं जे उद्योगधंद्यांसाठी आपल्याला जे उद्योगधंद्यांचं प्रमाण वाढणार आहे, उद्योजकांचं येणं या तालुक्यामध्ये वाढेल आणि त्यामुळे न कळत रोजगार निर्मिती होईल. या तालुक्यातील बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळेल, हाही या पाठीमागचा आमदार साहेबांचा उद्देश आहे. आमदार झाल्यापासून या चंदगड तालुक्याचं व्हिजन समोर ठेवून गड किल्ल्यांचं संवर्धन असेल, रोजगार निर्मिती असेल, यासाठी सातत्यानं जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आमदार साहेब करत आहेत. त्या पद्धतीनं मोदीजींचं विकसित भारत आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं विकसित महाराष्ट्र, त्याचप्रमाणे चंदगड विधानसभा मतदारसंघाचा सुद्धा विकसित चंदगड मतदारसंघ करण्याचा प्रयत्न निश्चितपणे आमदार साहेबांच्या माध्यमातून या विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामं काय असणार आहेत ते येत्या सहा महिन्यामध्ये तुमच्या निदर्शनास येईल.
किती पदरी होणार आहे रस्ता?
सहापदरी हा शक्तीपीठ महामार्ग होईल. गोव्यातील पर्यटक चंदगड विधानसभा मतदारसंघात आल्यामुळं या ठिकाणी हॉटेल व्यवसाय अतिशय जोमानं चालेल.
भारतीय जनता पार्टीचा शक्तीपीठ मार्ग.
जी मंडळी याला विरोध करतात एक चुकीचा संदेश पोचवायला की तालुक्याचं खूप जागेचं नुकसान होणार, झाडांचं नुकसान होणार, संपत्तीचं.
महायुतीचेच माजी आमदारांचा याला विरोध आहे, त्याबद्दल काय सांगाल?
महायुतीच्या आता तर विरोधाला विरोध आहे, तात्विक विरोध असती तर त्या ह्या आमदारांच्या बरोबर बसून चर्चा केली असती, त्यांनी यातले बारकावे शोधले असते, योग्य काय आणि अयोग्य काय याची पडताळणी केली असती, चर्चेतून पण मार्ग निघाला असता. फक्त एक प्रोजेक्ट घेतो त्याला विरोध करायचा आणि घालवायचं, ते काय केमिकल प्रोजेक्ट नाही आहे. कमीत कमी जागा जाऊन चांगला विकासाला चालना मिळणारा हा प्रोजेक्ट आहे. आणि प्रत्येक वेळी जिल्ह्यातील प्रत्येक वेळी नेत्यांनी, काही नेत्यांनी चंदगड तालुक्याला दुर्लक्षित ठेवण्याचं एक षडयंत्र अवलंबलेलं आहे. मधला मुलगा आपलं कुटुंब सोडून ज्यावेळी पोट भरण्यासाठी पुन्हा मुंबईला राहतोय आणि तिची म्हातारे आई वडील घरात असतात, त्यांना रोजगार म्हणजे काय आहे त्याची किंमत माहिती असते. ह्या नेत्यांचं काय झालंय, नेत्यांचं प्रत्येकाचं त्याच्या वारसाचं सगळ्यांचं यांचं गडगंज आहे. ह्यांना रोजगार निर्मिती, व्यवसाय व्यवसाय वाढावे किंवा शेती धंद्यामध्ये चालना मिळावी.
अगदी संग्रामदादा कुपेकरांनी सुद्धा भाजपमध्ये असून याला विरोध केलाय, याबद्दल काय सांगाल?
अहो आता ते मी बोलण्यापेक्षा इतर सर्वांनी चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. कधीच ठाम भूमिका न घेणारी माणसं जनतेचं हित बघू शकत नाही, हे लक्षात घ्या. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग होणारच आणि आम्ही आमच्या चंदगड तालुक्यामधून हा महामार्ग करणारच.
काही वैयक्तिक लोकांनी स्वतःच्याच गोष्टी रचून लोकां जनतेमध्ये जो काही तिरस्कार भावना निर्माण करण्याची जी वृत्ती लोकांनी केलेली आहे ती सर्वसाधारण चुकीची आहे. हे एक सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवायचं आहे. आणि आतापर्यंत आपल्या ह्या विधानसभेमध्ये कोणाला जॉब नाही आहेत, कोणाला नोकऱ्या नाही आहेत किंवा सर्वसाधारण शेतकरी हतबल झालेला आहे, त्या लोकांना कुणीतरी परिस्थिती सुधारण्यासाठी आमदार साहेब नवीन नवीन अधिवेशनामध्ये जे प्रश्न मांडतायत त्याच्यावरती लोकांच्या मनामध्ये उगाच विरोध तयार करण्यासाठी हे स्थानिकच्या काही मंडळींनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना लोकांना न घाबरता इथून पुढे सामर्थ्याने पुढे जायचंय. आपली वाटचाल करत असताना आर्थिक गोष्टीमध्ये आपल्याला पाठिंबा मिळण्यासाठी या आजच्या रॅलीचं नियोजन केलेलं आहे.
एकशे एक टक्का समर्थन आहे. आजी माजी सैनिक गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तिन्ही तालुक्यातील सर्व सैनिक बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने सकाळपासून उपस्थित आहेत.
आम्ही स्वतः समर्थन देण्यासाठी स्वतःचे सात बारे घेऊन आलेलो आहोत आणि समर्थन त्यांना शंभर टक्के आम्ही देणार आहोत.
शिवाजी पाटलांना.
शिवाजी पाटील साहेबांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहे.
हा.
ज्या राजकीय पार्ट्यांचा थ्री सेव्हन्टी सारख्या देश एकत्र करण्याला विरोध असतो, अशा राजकीय पार्ट्यांचा प्रत्येक विकासाला विरोध असतो आणि ज्या राजकीय पार्ट्यांचा थ्री सेव्हन्टीला विरोध असतो अशा राजकीय पार्ट्यांनी कोणताही संघटन काढला असेल, कोणताही संघटनेला समर्थन दिलं असेल तर ते अमान्य असेल. जसं आंघोळी करायच्या आधी पंडितजीनं केलेली पूजा अमान्य असते, तसे थ्री सेव्हन्टीला विरोध करणाऱ्या कोणत्याही राजकीय पक्षानं, प्रत्येक दूध संघटना असू दे, गिरणी कामगार संघटना असू दे, सैनिक संघटना असू दे, परिवारवादाला संघटनाला समर्थन देणारे राजकीय पक्षांना नेस्तनाबूत केल्याखेरीज राष्ट्राचा विकास होणार नाही आणि हे काम सर्व सैनिक नेहमी करत राहतील. सैनिकांनी
हा मार्ग राज्य शासनाचा आहे की केंद्र शासनाचा आहे?
हा मार्ग राज्यशास्त्र आणि केंद्र दोघांच्या घटीत आहे आणि याला समर्थन आहे. कोणत्याही विकासाला आम्ही समर्थन देऊ, त्याच्यासाठी त्याग करावा लागला तरी चालेल. जसा सैनिक शहीद होऊन देशाचं रक्षण करतो तसं आपली शेती थोडी जात असेल, त्याचा मोबदला मिळत असेल तर आम्ही त्याला शहीद शेतकरी म्हणून समर्थन करू. हम राष्ट्र की रक्षा करते थे, राष्ट्र को सुदृढ़ बनाने के अलावा हम इस धरती को नहीं छोड़ेंगे, यह सैनिक का प्रण है.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक दादासाहेब किल्लेदार यांनी जे उल्लेख केला थ्री सेवन्टी हा या याचा देखील या ठिकाणी विरोध केला होता. तर या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की विरोध कोणत्या गोष्टीचं करावं याचं आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे असं आम्हा सर्व सैनिकांना या ठिकाणी वाटतं.
कुठलीही नोकरी न करता मी एक शेती उद्योजक म्हणून काम करतोय. आज जर आम्ही काजू उत्पादन घेतोय, मत्स्य उत्पादन घेतोय, फुल उत्पादन घेतोय, तो माल योग्य वेळेत मुंबई, बेंगलोर, बेळगाव असू दे किंवा गोवा असू देत, या ठिकाणी वेळेत पोहोचण्यासाठी आम्हाला चांगल्या मार्गाची गरज आहे.
जय जवान जय किसान म्हणताय तुम्ही, किसानांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या जमीन याच्यामध्ये जाणार आहेत, त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
हा, मी सांगते की ज्या किसानांच्या जमिनी जाणार आहेत त्यांच्या काही चर्चा ज्या केल्या जातील त्या चर्चेतून जो मार्ग चांगला सुलभ मिळेल तो सुलभ मार्ग काढून त्याला योग्य त्या पातळीवर घेऊन याला सहकार्य केलं जाईल.
शक्तीपीठ महामार्ग झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे?
होणारच आहे, शिवाजी भाऊ करणार आहे.
हा,
माजी आमदार ते काय गाडग्यात बसतात, गाडग्यात तुझ्यावर. अहो त्यांनी काहीतरी समय सोडा म्हटलं की परत फोन पण करत नाहीत. मला आमच्या एका पेशंटला अनुदान मिळवून देतो म्हटलं, परत फोन उचलायला नाही.
तुमची जमीन जाणार आहे का त्याच्यामध्ये?
हाय हाय ते आमची जमीन.
तुमची पण जाणार आहे?
होय होय, नऊ नऊ गुंठे आहे, नऊ नाही बी आणायला.
सात बारा आणलाय, जाणार आहे.
मला माहिती नव्हतं, मी कोर्टात आलो.
हा शक्तीपीठ महामार्ग होणं गरजेचं आहे.
एकशे चाळीस गावातले लोक इथे आलेले आहेत आणि आम्ही संपूर्ण सात बारातून मात्र मतदान लावा, हिंमत असेल तर कोणी येऊन देत, आम्ही करायची आमची हिंमत आहे.
सात बारा घेऊन तुम्ही या ठिकाणी आज आलेला.
सात बारा घेऊन आलेलो आम्ही.
सात बारा.
जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून मला इतक्या आपल्याला एवढंच सांगायचं आहे की परकीय जिल्ह्यातून काही लोकांनी येऊन इथे एक षडयंत्र करून काय प्रयत्न केला की हा मार्ग महामार्ग झाला तर शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान आहे. मला एक समजत नाही ताई की ह्या आत्ताच्या पर्यंतच्या वीस पंचवीस वर्षामध्ये आज आमच्या चंदगड विभागातला दौलत कारखान्याचा तुम्हाला कधी प्रश्न दिसला नाही आणि आज ज्यावेळी विकास होतोय किंवा चांगल्या पद्धतीचं काहीतरी रोजगार या ठिकाणी, शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजे नेमकं काय हो, शेतकऱ्यांना आज या ठिकाणी चांगल्यातला चांगला मोबदला मिळणार, जास्तीत जास्त जमीन जाणार नाही आहे, थोडीफार दहा गुंठे गेली, पंधरा गुंठे गेली, वीस गुंठे गेली, पण त्याचा मोबदला मिळणार. ह्या गोष्टी का सांगत नाहीत? कारण त्यांच्याकडे पैसा येईल आणि आतापर्यंत स्वतःला पण पंधरा वीस वर्ष काहीच जमलेलं नाही आणि एखाद्या व्यक्तीला बदनाम करायचं. मला सांगा, चंदगड विधानसभा मतदारसंघ रचना झाल्यानंतर दोन हजार नऊ नंतर चार हजारच्या वर कोणी मताधिक्य घेतलेलं नव्हतं. ही अशी एकमेव व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने चोवीस हजारच्या वर मताधिक्य घेतलं आणि आज न बोलवता एवढं प्रेम ओतून स्वतःचा सातबारा घेऊन त्या ठिकाणी लोक येत आहेत. म्हणजे कुठं ना कुठं तरी आज पुन्हा मुंबईला मुलं जिथं रोजगारासाठी जात होती, ह्या सगळ्या गोष्टी थांबाव्यात आणि आपल्या मुलाबाळांचं चांगलं व्हावं, भागाचा विकास व्हावा, ह्या उद्देशानं हा या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी मोर्चा काढला आहे. आणि निश्चितपणे
पण चंदगडच्याच माजी आमदारांचा या शक्तीपीठाला विरोध आहे.
फार मोठं तेच तेच गूढ आम्हाला कळायला तयार नाही की तुम्ही महायुतीतले म्हणता, माजी आमदार म्हणतात, काही अजून घटक लोक आहेत. मला एक कळत नाही की त्यांचं मनोबल कुठं खचलंय, कशासाठी, काय फक्त तुमचा पराजय झालाय म्हणून तुम्हाला विकास होऊ द्यायचा नाही, हे त्या ठिकाणी त्यांनी प्रामाणिकपणे स्पष्ट करावं.
भाज हा मोर्चा भाजपाचा आहे आणि भाजपाचे संग्रामदादा कुपेकर सुद्धा याच्या विरोधात आहेत.
मी तुम्हाला ते सगळे गेले नाहीत, पण बहुतांशी जे लोक आहेत ना त्यांची खरी कारणं शोधणं आता ह्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण तुमच्याकडे सुद्धा सत्ता पंधरा वीस वर्ष होती, त्यावेळी तुम्हाला शक्तीपीठ सोडा आहे ते रस्ते करता आले नाहीत आणि आता तुम्ही एखादा महामार्ग होतोय तर शेतकऱ्यांचा पुळका तुम्हाला आत्ता आला, मग आतापर्यंत तुमचा तुम्हाला कळकळ गेली कुठं होती? या ठिकाणी मला ह्यांच्यावर सांगण्यापेक्षा एवढं सांगतो, आता ही घोडदौड विकासाची थांबवणं अशक्य आहे. मार्ग हा होणार आहे आणि शेतकरी बांधव आमचा भागातला लोक सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. या ठिकाणी
शेतकऱ्यांना या ठिकाणी कितपत विश्वासात घेतलं जाणार आहे?
शंभर टक्के शेतकऱ्यांचाच मुलगा आहे, आमदार कुणाचा मुलगा आहे, एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे, त्यांना माहिती नाही का त्यांची तळमळ काय? आज सकाळचा पाच वाजल्यापासून दरबार जो चालू होतो, या जिल्ह्यामध्ये एकमेव असा आमदार असेल ज्या कॅबिनेटपेक्षाही एवढ्या म्हणजे काय म्हणतात त्याला, इतका जनलोट तिथं जातोय. का जातात लोक? बोलवायला कोणी जात नाही. झोपायला माणसाला दोन वाजतात, उठायला पाच वाजतात. हे काय चाललंय? अहो, माझ्या विद्यमान आमदारांना तर बोलू नये, त्यांची चार सोडली तर पाचवा माणूस दाखवा, मी काहीतरी बक्षीस देतो. मग हे काय प्रकार आहे? म्हणजे अशा जनतेचं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला
चंदगडमधून कुठल्या कुठल्या गावांमधून हा जाणार आहे?
आज आता तो लेखाजोखा नाही, पण गडहिंग्लज थोडं बायपास होणार आहे, अजून ती पूर्ण माहिती घेतलेली नाही, पण एवढं निश्चित आहे आजऱ्याच्या विभागातून आणि चंदगडचा थोडा कोपरा असा जाणार, पण कुणाचंही नुकसान होणार नाही आहे. जेवढ्या जणांचे सातबारे आहेत, आज मी इथं कॅमेरावर सांगतोय, ज्यांना चांगल्यातला चांगला मोबदलाही मिळणार आणि रोजगार मिळणार.
किती किती पदरी होणार आहे हा महामार्ग?
रोजगारासाठी मॅडम ती इन्फॉर्मेशन नाही घेतली, फक्त विकासासाठी म्हणून मी कार्यकर्ता, मी छोटा कार्यकर्ता आहे, पण माझी इच्छा आहे की आज आम्हाला दाबू नका, आम्हाला तुम्ही हे विकासापासून दाबू नका. आणि गर्जना LIVE मार्फत तुम्हाला सांगतोय की ह्या षडयंत्राला कुणी बळी पडू नका, पडणारच नाही आणि हा मार्ग झाल्याशिवाय राहणार नाही.
राजू शेट्टी म्हणतात समर्थन पण नाही.
लोकांनी जरा नाकारलेले आहेत आणि हे शेतकऱ्याचे नेते म्हणून जे मिळवायला बघतात ते आता काही राहिलेले नाही, परत त्यांना माहिती आहे. लोकांनी एकदा नाकारलं की परत त्यांना म्हणत नाही. एक हानाखर नेता म्हणा ही पद्धत त्यांची झालेली आहे. तथाकथित नेत्यांनी दाखवलं की शेतकऱ्यांचा विरोध आहे, हा विरोध अजिबात नाही आहे. आम्ही सगळे सात बारा घेऊन आम्ही आलोय. विरोधी पक्षाचं काम असतं विरोध करणं, त्यांचा विरोध हे दाखवणारच आहेत. आम्ही शे-, एकही शेतकरी बांधवांना आम्ही दाखवू शकतो की आम्ही शेतकरी कुटुंबाशी संबंधित आहोत. आणि ज्या अर्थाने मी दोन हजार एकोणीसला बा-, सोळाशे मताने पराभव झाला आणि आता मला पंचवीस हजार मतांनी दिले, ते माझे सर्व शेतकरी बांधव माझ्यासोबत आहेत, माझं सगळं एक कुटुंब बघतो. आणि आज आपण रोजीरोटीसाठी, आज रोजीरोटीसाठी ह्या नेत्यांची मुलं कुठे कामाला जात नाहीत. ह्या नेत्यांचे सगळे आता त्यांचे एस टी नंतर आस्ते आस्ते येईल. ह्यांच्याकडे पाचशे पाचशे एकर जमिनी आहेत. हे नेते शे-, शेतकऱ्यांच्या भावना असं दाखवतात आणि तोडपाणी नेते तोडपाणी. तर ते एक तो भाजपचा कार्यकर्ता म्हणून दाखवलेत, हा सगळं वापरतात त्याला सगळे नेते मंडळी. ते दिले थोडंसं चहा पाणी की तो फिरतो.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
हे तुझे.